नमस्कार, जय महाराष्ट्र. दहा जानेवारी दोन हजार चोवीस राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणारी घटना घडणार आणि याच घटनेची चाहूल लागताच शिंदेगटातील बड्या मंत्र्याने केलं आहे मोठं विधान आणि शिंदेगटासोबतच उद्धव ठाकरे गटाची सुद्धा आता धाकधूक वाढलेली असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटासाठी अतिशय धक्कादायक निकाल येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे ज्येष्ठ मंत्री यांनी केले मोठं विधान, त्यामुळेच आता शिंदे गटातील आमदार, खासदार आणि कार्यकर्त्यांची सुद्धा आता धाकधूक वाढलेली आहे. यामुळे उद्याचा निकाल हा महत्त्वपूर्ण निकाल मानला जातोय आणि राज्यातलं राजकीय भूकंप घडवणारा हा निकाल असणार आहे. मित्रांनो, गुलाबराव पाटील हे नाव नेहमी चर्चेत असतं. काल त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी एकच उत्तर दिलं, तेच म्हणजेच दहा जानेवारी रोजी आमच्या आम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा. याचाच अर्थ असा निघतोय की शिंदे गट अपात्र होणार असल्याची चाहूल त्यांना लागलेली असावी, त्यामुळेच श्रद्धांजली वाहण्याची वार्ता ते करू लागलेले आहेत. त्याचमुळे आता शिंदे गटाचे कार्यकर्ते सुद्धा चलबिचल जाऊन उद्याचा निकाल काय येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, काय निकाल येईल, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.